माझ्या मित्राच्या दिदीच लग्न होतं. मग काय, आम्ही सगळे निघलो होतो त्या लग्नाला आणि सगळे मित्र आम्ही लई दिवसातून भेटलो होतो. मग काय, चला म्हणलं आता मेन कार्यक्रम आपण करू. जेवणाचा कार्यक्रम आणि दुसरा कोणता राहणार आहे? आम्ही जेवायला गेलो बरं का आणि सगळे लई दिवसातून भेटलो होतो त्यांना. मग काय, मस्तपैकी गप्पा बिप्पा मारल्या आम्ही. आणि त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं, आता कोण काय करतं रे नेमकं? आणि त्याच्यामध्ये काही मित्र कंटेंट क्रिएटर होते. ते म्हणले, आम्ही ना AI चा वापर करून व्हिडिओ वगैरे बनवतो. तेवढ्यात आमच्यात एक सर होते, ते म्हणले, तुम्ही AI वापरता पण तुम्हाला माहितीये का AI कसं चालतं किंवा सगळं कोण शिकवतं? तेव्हा आम्ही सरांना म्हणलो, सर, नाही माहिती आम्हाला, तुम्ही सांगा बरं. तेव्हा सर म्हणले, माझा एक मित्र आहे जो IIT मध्ये, त्याने सांगितलं की IIT हैदराबादने एक खास कोर्स सुरू केलाय AI आणि मशीन लर्निंग वर. त्यांनी हे पण सांगितलं का कोर्स मधून आहे ना 15 ते 20 लाखांची नोकरी मिळते. AI, GPT-4, drone technology वगैरे हे सगळं ते शिकवते. आताचा जो रविवार येणार आहे ना, म्हणजे 25 तारखेला, त्यांचं एक सिम्पल एंट्रन्स टेस्ट आहे. एकदा का तुम्ही त्याच्यात पास झाले का तुम्ही पण हे करू शकते. याची लिंक माझ्या बायोमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे करू शकते. नाहीतर मग कमेंट करा तुम्ही लिंक, मी तुम्हाला डायरेक्ट DM ला सेंड करतो.